पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आता रक्षाबंधन नंतर आमची आता सकाळ झालेली आहे. सगळे खूप थकलेले होते रात्री. आता त्याच्यानंतर आता आम्ही चहा आणि काही एन्जॉय करणार आहोत, मिठाई.
Hi guys, hi guys.
आता आहे अर्णव आणि सोहम. तर अर्णव काय बोलणार आहे? बोल अर्णव, आता तू काय खाणार खाणार आहेस?
मी केक खाणार आहे आणि मिठाई, चहा आणि हे मिठाई.
केक. हा
इन शॉर्ट तू सगळंच खाणार.
आमच्यासाठी पण वाचव.
मस्त रे, चेहरा पण पुसणार बाळा.
हा.
काढा काढा बेटा, काढा. Very good.
आता सगळे मस्त थकून वगैरे बसलेले आहेत. ब्लॉगसाठी कोणी रेडी नाहीये, आम्हाला घेऊ नका, तरी आपण त्यांना घ्यायचंय. आता मस्त
सगळे सगळे लपले आहेत, सगळे लपले आहेत,
सगळी तोंड लपवून आहे. या गांधीजी तीन माकडं बघा.
आता
सगळे लपले तिथे उशी घेऊन.
आता चहा आणि मिठाई सगळं एन्जॉय करणार आहे. तर गुड मॉर्निंग करा, हाय करा.
Good morning.
Good morning.
बऱ्याच प्रतीक्षेनंतर आता चहा आलेला आहे.
हमें ये है वीर के नाम का काजू कतरी.
आता हे बघा कसं यांचं चाललेलं आहे, भांडणं चाललेली आहे त्यांचे केक आणि याच्यावरून. हा, काही जण चहा पितायत, काही जण मस्त केक खातात.
नंतर चहा प्यायल्यानंतर
काही जणांनी आंघोळ नाही केली आहे.
तो तूच आहेस.
अक्षत आणि तिची मम्मी पण चहा एन्जॉय करतात. आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे हे पुन्हा लपत आहेत.
हे सारखे लपत आहे.
तर अर्णव मस्त केक एन्जॉय करतोय, विशाल काका पण केक एन्जॉय करतायत, अभिराज चहा एन्जॉय करत आहे.
तुझा काका आहे तो.
आणि भाऊजी येतील ना.
काय
ही अशीच आमची मस्ती चालू असते. रात्री पण आम्ही हाऊजी खेळणार होतो, पण खूप सगळे सगळे थकले होते, त्याच्यामुळे आम्ही काही शूट नाही केलं.
सॉरी फॉर इनकन्व्हिनियन्स, आम्ही हाऊसी नाही खेळलो.
Sorry for inconvenience.
Ignore हिम.
हा, आता खेळू, आता खेळू.
हाऊसिंग न खेळायला फार हाऊसी ब्लॉग.
तर बघा माझी बहीण आली आहे तिच्या मिस्टरांसाठी चहा आणि नाश्ता घेऊन. वाजले किती आहेत आता तुम्ही गेस करू शकता, आम्ही तर सांगत नाही. बघा आता ह्यांचा चहा आणि ब्रेक चालू आहे. मुलं सगळी खेळत आहे. या सगळ्या मुलांमध्ये एक छोटा मुलगा आहे विशाल काका. विशाल काका आणि विशाल मामा त्यांच्यासोबत खूप एन्जॉय करतो.
अच्छा, दिवस आहे.
आणि ही आहे माझी बहीण,
बॅक फ्लिप करा.
ती खूप लाजते, पण आपण तिला सोडूच नाही.
करा.
ओ
आणि एक कार्ड तो उनो बोलायचं.
सकाळी घरी एन्जॉय केल्यानंतर आता आम्ही दुपारी आलो आहोत लंच करायला स्वागत इलेवन या हॉटेलमध्ये. हॅलो. तर आता आपण लंच झाल्यानंतर पुन्हा भेटू आपण.
काय ओव्हर ऍक्टिंग करू नका.
जेवण कसं आहे त्याचं पण आम्ही तुम्हाला सांगू.
तर इथे जेवणाची सुरुवात झालेली आहे. फिश थाली मागवलेली आहे आम्ही इथे. तर ज्योतिताई, कशी वाटते तुला फिश थाली? तू
खूपच छान, खूप मस्त.
सगळे फूड एन्जॉय करत आहेत आता. तर आम्ही फिश खूपच टेस्टी, खूप छान. स्वागत इलेव्हनच्या हॉटेलमध्ये आलेलो आहोत आम्ही. तर तुम्हाला आम्ही फूड कसं आहे ते सगळं एन्जॉय करत आहेत फूड.
आतमधून कसं आहे?
आता आमचं जेवण झालेलं आहे. तर इकडचं जेवण कसं वाटलं हे माझे भाऊजी तुम्हाला सांगतील.
स्वागत इलेव्हनचं जेवण फार अप्रतिम आहे. इकडची फिश थाळी, मटन थाळी, चिकन थाळी, स्पेशली इकडे तांबडा पांढरा रस्सा कोल्हापूरचा चांगल्या ह्याच्यामध्ये भेटतो. तिथली टेस्ट फार फार अप्रतिम आहे. आम्ही पण इथे खाऊन आम्ही म्हणजे सर्वजण फार हॅपी झालो आहोत. तुम्ही पण या आणि तुम्ही पण इथली चव वगैरे बघा आणि आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं इकडचं जेवण वगैरे वाटलं. आणि हे ठाण्यामध्ये पाच पाखाडीमध्ये हे हॉटेल आहे, स्वागत eleven.
Thank you. Thank तुम्ही नक्कीच या हॉटेलला व्हिजिट करा आणि जेवणाचा आस्वाद घ्या. आता आम्ही स्वागत इलेव्हन या हॉटेलमध्ये आलो होतो. तर आता आमचा लंच झालेला आहे. तर आपण फीडबॅक घेऊया माझ्या फॅमिली मेंबर्सकडून की तुम्हाला कसं वाटतंय जेवण.
स- स्वागत इलेव्हनचं जेवण खूप मस्त आहे. अ, तुम्ही पण येऊ शकता तिथे आणि अ, जेवू शकतात. आणि अ, अ, हे हॉटेल ठाण्यामध्ये पाचपाखाडीच्या इथे.
हाय, आम्ही सध्या स्वागत इलेव्हनमध्ये आलेलो आहोत. आम्ही जवळजवळ हा आमचा तिसरा चौथी वेळ असेल. आम्हाला इथलं नॉनव्हेज फार आवडतं आणि अं, म्हणजे नेहमीच आम्हाला इथे नॉनव्हेज म्हटलं की आम्हाला इथेच यायला आवडतं. अगदी घरच्यासारखी टेस्ट आहे आणि आम्हाला खरंच फार आवडतं इथे यायला. तुम्ही या, नक्की व्हिजिट द्या आणि नक्की टेस्ट करून बघा.
आणि आता आपण रेस्टॉरंटच्या ओनर आहेत ताई, त्यांच्याशी आपण पण भेटूया. तर ह्या रेस स्वागत रेस्टॉरंटच्या ताई.
नमस्कार.
तर ताई, तुम्ही आम्हाला आमच्या यूट्यूब फॅमिलीला सांगू शकता की अ, तुमचं लो हॉटेलचं लो लोकेशन कुठे आहे आणि कसं डिलिव्हरी वगैरे मिळते का, होम डिलिव्हरी वगैरे आहे का आणि कसं यायचं या हॉटेलमध्ये, तर थोडीशी माहिती तुम्ही सांगा.
आमचं हॉटेल अ, स्वागत इलेव्हन आहे, पाचपाखाडीला आहे, नितीन कंपनी रोडला. आमचं पारंपरिक पद्धतीचं जेवण आहे, व्हेज नॉनव्हेज आहे. ते तुम्हाला कोल्हापुरी थाळी मिळेल आणि अगदी घरगुती पद्धतीचं आहे. तुम्ही नेहमी येऊ शकता.
हो, फिश पण खूप फ्रेश होते. खूप छान वाटलं आम्हाला इकडचं जेवण.
Thank you.
Thank you, thank you so much.